दादा तुमचं नाव सांगा आणि गाव सांगा अशोक तुकाराम कानडे केंदूर तालुका शिरूर जिल्हा पुणे तुम्ही या ठिकाणी टपरी चालवता गावचे लोक तुमच्याकडे तर काय सांगा ना या गावाचा कल काय सांगतो सध्याचा विधानसभाजवळ आलेली आहे विधानसभाजवळ आलेली आहे विधानसभाजवळ आलेली आहे ह्या गावचा कल पूर्ण साहेबांच्या बाजूने आहे काय वळसे साहेबांचे आमच्या गावामध्ये खूप कामं आहेत काय कोल्हापुरी पद्धतीचे नदीवरती बंधारे केलेले आहेत नऊ काय हॉस्पिटल गावाला दिलेलं आहे मोठं आमचं गाव पूर्ण वार्षिक बागायत नाही आहे सहा माई बागायत असल्यामुळे ऊसाला पाणी वगैरे पुरत नाही भीमा भीमाशंकर सारखा कारखान्याच्या वतीने ते भरपूर सहकार्य करतात आमच्या शेतकऱ्यांना ओस वगैरे सर्व भीमाशंकर कारखाना फक्त वळसे साहेबांमुळे आमचा ओसो वगैरे सर्व जातो हे झाले विकासाचे मुद्दे मात्र या विकासाच्या मुद्द्यावर वळसे पाटील साहेब पुन्हा आमदार होतील अरे हो नक्कीच होतील हो नक्कीच होतील काम आहेत त्यांचे आमच्या मतदारसंघामध्ये ना आता केंदूर ते पावळ पूर्ण डांबरीकरण चालू आहे काय साठ कोटीची गावाला पाण्याची योजना दिलेली मोठी आता काम चालू आहे म्हणजे प्रग पा, प्रगतीपथावर काम आहे थोड्या दिवसात पाणी गावाला मिळेल फिल्टर पाणी पूर्ण गावाला साहेबांमुळेच ना सर्व मात्र कुठंतरी गावामध्ये नाराजी असल्या चर्चा चालू आहे थोडं राहणारच ना त्यात पण पन्नास टक्के म्हणजे सत्तर टक्के गाव साहेबांच्या पाठीमागच नमस्कार सर नमस्कार नमस्कार तुमचं नाव काय योगेश ताटे केंदूर तुम्ही केंदुरगावचे रहिवासी आहे केंदुरगावचे रहिवासी आम्ही तो मध्ये राहतो आम्ही ओके सध्या विधानसभेची निवडणूक जवळ आलेली आहे काय सामान केंदुरगावचे प्रलंबित प्रश्न कोणते समस्या काय आहेत केंदुरगावच्या केंदुरगावचे केंदुर प्रश्न असे साहेब आमचे थेटेवाडी धरण आहे या धरणात गेल्या वर्षी म्हणजे वीस वर्ष झाले पाण्याचा प्रयत्न आहे केंदूर पाबळा सण फक्त या शेतकऱ्यांचं जीवन म्हणजे थेटेवाडीच्या धरणामध्ये पाणी आलं आता हे विधानसभेला कोण आसन उभा आहे माहीत नाही आम्हाला पण थेटेवाडच्या धरणामध्ये पाणी आलं तर आमचं केंदूर पाबळ ही शेतकरी जनता कायम नेत्याच्या मागे राहतील कोणचा नेता असून द्या ते नेत्याने आपलं काम करावं अशी आमची एवढी अपेक्षा केंदूर बाबळकरांची आ, तो, तो आ, ठीक आहे पाण्याचा प्रश्न हा महत्त्वाचा आहे शेतकऱ्यांसाठीचा पण त्याचबरोबर आता निवडणुकाजवळ आल्या आहेत निवडणुका येतात जातात विविध उमेदवार घोषणा करतात मात्र आता हे जे उमेदवार उभे राहणार आहेत विविध ठिकाणचे उमेदवार यापैकी योग्य उमेदवार कोण वाटतो जो तुमचा प्रश्न सोडू शकतो असा उमेदवार कोण कोण उमेदवार आता सध्या खासदार पाहायला गेलं तर आता पाहायला गेलं तर शेखरदादा पाचोणकर असतील ज्येष्ठ जयशराय पलांडे असतील सुरेखा निगोटा असतील सुरेश भोर असतील देवदत्त निकम असतील वळसे पाटील आता जे आमदार आहेत ते आहेत हे सर्व हो उमेदवार असल्याची चर्चा आहे लोकांमध्ये याच्यापैकी योग्य उमेदवार कोण वाटतं तुम्हाला खरं तर आम्हाला तुम्ही चार पाच नावं सांगितली उमेदवाराची हिच्यातलं आम्हाला वळसे पाटील साहेबांचं तुम्ही नाव सांगितलं हे उमेदवार योग्य आहे म्हणजे चांगले उमेदवार आहे आणि त्यांना मोठा असा देशाचा म्हणजे महाराष्ट्रामध्ये ज्यांना कामाच्या बाबतीत दांडगाम अनुभवावे आता तुम्ही ज्या ज्या पद्धतीने सांगितलं का केंदूरगावचा प्रश्न प्र प्रलंबित आहे पाण्याचा हा पाण्याचा प्रश्न प्रलंबित बाकीचे काम झालेत का बाकीचे आमच्या समजा थेटेवाडी असो किंवा थेटेवाडीमधून शिकरापूर या परिसरामध्ये वेळ नदी जाते या वेळ नदीवरती अनेक अनेक ठिकाणी केटेवरे हे वर्षी पाटलाच्या माध्यमातून झालेले आहे आणि आमचा हा केंदूरमधून हो मुखवायला रस्ता जातो ना एक साधारणपणे आठ किलोमीटरचा हे वळसे पाटलांच्या निधीमधून झाला आहे कमीत कमी, -कमी दी मला वाटते साडेपाच ते सहा कोटीचा हे निधी दिलता तर आम्हाला दोन हजार अठरामध्ये हे काम झालेलं आहे साहेबांचं तर त्याच्यामुळे हे वळसे पाटील साहेब आहे ना हे आधी एकदम चांगले माणूस आहे तर वळसे पाटलांनी आमच्या फक्त एवढाच प्रश्न आहे की वळसे पाटलांनी ते पाण्याचं फक्त थोडंसं आमचं दोड लक्ष दिलं तर आमचं केंदूर पाबळ असेल तर वळसे पाटलांचं कायम सोबत आम्ही राहणार नाही वळसे इकडे येण्याची पण आम्हाला भूमिका नाही फक्त आम्ही कवळसे पाटलांच्या पाठीमागं बहुमताने आम्ही त्यांना हे करू आता बऱ्याचशा टर्मला वळसे पाटील साहेब आमदार होते तर त्यांनी आतापर्यंत प्रश्न सोडवला नाही जो आहे तो तो भविष्य सुटणं असं वाटतं का पाण्याचा प्रश्न प्रश्न सोडतील वळसे पाटील साहेब नक्की आम्हाला हे शंभर टक्के खात्री आहे पण विषय असा आहे वळसे पाटलांनी पाठपुरावा पाठपुरावा भरपूर केलेला आहे याकरता अनेक अनेक मंत्रालयामध्ये जा मिटिंग करेल हे वळसे पाटलांनी प्रयत्न चालू आहे प्रयत्नाचा हे शंभर टक्के सक्सेस होईल आ, उमे, नवीन्यानर, नवीन्यानर आ, नवीन येणारा उमेदवार हा प्रश्न सोडला असं वाटत नाही तो नवीन येणार उमेद नवीन उमेदवार येणारा आहे हा उमेदवार काय होतं वळसे पाटील हा माणूस शेवटी राज्यामध्ये फिरणारा माणूस आहे उमेदवार हा आहे नवीन हे पण चांगला आहे पण आता बाहू ना फक्त वळसे पाटलांच्या पाठीमागं आहे सगळ्यांच्या आमच्या केंदूरगावच्या पाबळगावच्या असतील वळशे पाटील प्रश्न सोडवते वाटतं वाटत शंभर टक्के सोडवते त्यांचा पाठपुरावा चालू आहे शंभर टक्के सोडवते तुमचं नाव सांगा गाव सांगा धनंजय राजाराम फराड गाव केंदूर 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 व्यवसाय काय तुमचं हॉटेल तुमच्या केंदूर केंदूरगावची विविध माणसं आहेत इथं काय सांगा आता विधानसभेची निवडणूक आलेली आहे केंदुरगावचा कल काय राहील वळसे पाटील राईन वळसे पाटील राईन काय काय कारण लोकांचा कल राहण्यामाग काय लोक काय सांगतात किंवा चर्चा काय लोकांमध्ये कामं झालेली वळसे पाटील आमच्या इकडं त्यामुळे वळसे पाटीलच हो रोडची कामं झाले दवाखाने हो वगैरे बाकीचे त्यामुळे वळसे पाटीलच राही लोकांचं कल वळसे पाटीलच बदलो असं वाटत नाही बाजूक तर काही नाही पण वळसे पाटीलच तुमचं नाव सांगा मी भाऊसाहेब नामदेव तिथे माझी सरपंच केंदूर केंदूर गावचे रेवस्थित काय सकाळ सभा जवळ आली एक विधानसभेसाठी सगळेच जण तयारीत आहे आता आमच्या मतदारसंघात आमच्या वर्षपाटलांनी केलेली कामं आणि त्याचा मिळणारा बेनिफिट आज दिसणारच आहे साहेबांनी तर पाण्याचं काम केलं सात केट्या केल्या होत्या परत आम्हाला रस्ता दिला एम जी पीचं मोठं साठ कोटीचं काम आणलं अशा प्रकारचे कामं करून साहेबांनी आता आम्हाला शेतीसाठी पाणी पाहिजे त्यासाठी आमचा पाठपुरावा चालू आहे साहेब बारा गावांना पाणी देणारच आहे त्यासाठी साहेबांच्याकडनं आम्ही मी अपेक्षा करतो की साहेब आम्हाला पाणी लवकरात लवकर देतील आणि त्या पद्धतीचं आमचं कामही साहेबांनी बऱ्यापैकी केलेले साहेबांना यावेळेस तर असं आणि व्यवस्थित मतदान वगैरे होणार रह आहे त्यात काही शंका नाही साहेबांसाठी फक्त एकच एक म्हणावं असं वाटतं की आपल्या ऋणात मोठी होतात माणसं आणि कृतज्ञतेसाठी शब्द पडतात छोटे अशा या साहेबांचा जितका बोलावं तेवढं कमीच आहे साहेबांनी आमच्या गावांसाठी फार काय असं ही केलेले त्यामुळे साहेबांना कोणी सोडणार नाही असा विषय आहे तर यानंतर साहेबांनी आमच्याकडं आत्तापर्यंत केलेलं काम याचाच आम्हाला साहेबांचा मोबाईलला देताना आला आता यानंतर जर युट्यूब पुढचे आणखीन कामं आणखीन साहेबांचा आम्हाला मिळणार असं पण या मतदानात दिसतच